जनरल रजिस्टरने त्याची तक्रार का दिली नाही? म्हणजे एकीकडे बौद्धिस्ट असलेला लडाखचा आंदोलक त्या ठिकाणी सोनम वांगचूक हा तिथल्या मूलभूत आणि सामाजिक न्यायासाठी, स्वतंत्र राज्याच्या मागणीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानिक मार्गाने लढत आहे, तर त्याला तुम्ही रासुकामध्ये अटक करता आणि जो न्यायाधीशाला बूट मारतो त्याला तुम्ही 3 तासात सोडता आणि 3 तासात सोडून जो बूट मारलाय तो बूट सुद्धा त्याला परत देता. म्हणजे कुठंतरी सनातन्यांनी बूट मारला तर तो तुम्ही मान्य करा, अशा प्रकारची एक विषमतावादी विचारसरणी पेरण्याचा संदेश दिलेला आहे. म्हणजे जाती आणि धर्म हा किती महत्वाचा आहे क्रिमिनल ऍक्टिव्हिटी बघताना हे याच्यात दिसलं. याच्या जागेवर एक मुस्लिम असता तर, याच्या जागेवर एक दलित असता तर, याच्या जागेवर एक आदिवासी असता तर याच्यामध्ये UAPA लागला असता, रासुका लागला असता आणि तपासाच्या नावाखाली एन्काउंटर झालं असतं. पण या ठिकाणी ते दिसलं नाही, साधा गुन्हा सुद्धा दाखल झाला नाही.